छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोठे घेतली? पर्याय किल्ले राजगड, किल्ले रायगड, रायरेश्वर पठार, किल्ले रोहिडा. बरोबर उत्तर आहे रायरेश्वर पठार. शिवरायांनी अफजल खानाला कोणत्या हत्याराने मारले? पर्याय वाघनखे, दांडपट्टा, बाण, तलवार. बरोबर उत्तर आहे वाघनखे. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? पर्याय किल्ले तोरणा, किल्ले राजगड, किल्ले रायगड, किल्ले जिंजी. बरोबर उत्तर आहे स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड. छत्रपती शंभूराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय किल्ले प्रतापगड, किल्ले विशालगड, किल्ले नळदुर्ग, किल्ले पुरंदर. बरोबर उत्तर आहे किल्ले पुरंदर. छत्रपती शंभूराजांचे जवळचे मित्र कोण? पर्याय कवी कलश, कवी रवी, कवी प्रताप, कवी तानसेन. बरोबर उत्तर आहे कवी कलश. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख कोण होते? पर्याय कान्होजी नाईक, बहिर्जी नाईक, उमाजी नाईक, भागोजी नाईक. बरोबर उत्तर आहे बहिर्जी नाईक. कोणत्या मावळ्याने हत्तीसोबत युद्ध केले होते? पर्याय बाजीप्रभू देशपांडे, दादोजी कोंडदेव, येसाजी कंक, जिवाजी महाला. बरोबर उत्तर आहे येसाजी कंक यांनी हत्तीसोबत युद्ध केले होते. रायगड किल्ला कोणी बांधला? पर्याय हिरोजी फर्जंद, नागोजी भोसले, हिरोजी इंदुलकर, बहिर्जी इंदुलकर. बरोबर उत्तर आहे हिरोजी इंदुलकर. पावनखिंड म्हणजेच घोडखिंड ही कोणत्या किल्ल्यादरम्यान आहे? पर्याय पन्हाळा ते विशालगड दरम्यान, राजगड ते रायगड दरम्यान, प्रतापगड ते रायगड दरम्यान, पुरंदर ते सिंहगड दरम्यान. बरोबर उत्तर आहे पन्हाळा ते विशालगड दरम्यान. शिवरायांचे अष्टप्रधानामधील सेनापती कोण होते? पर्याय येसाजी कंक, तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते. बरोबर उत्तर आहे हंबीरराव मोहिते. प्रतिशिवाजी कोणाला म्हटले जायचे? पर्याय नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे. बरोबर उत्तर आहे नेताजी पालकर यांना प्रतिशिवाजी म्हटलं जायचं. वाक्य पूर्ण करा. आधी लगीन कोंढाण्याचे, मग जीवाचं, रायबाचं, बाजीचं, फुलाजीचं.
बरोबर उत्तर आहे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. शिवरायांनी निर्माण केलेली युद्धकला म्हणजे डोंगरी कावा, समुद्री कावा, तलवारी कावा, गनिमी कावा. बरोबर उत्तर आहे गनिमी कावा म्हणजेच गोरिला वार. पुरंदर किल्ला शौर्याने लढणारे मावळे कोण होते? सूर्याजी पवार, कोंडाजी जाधव, मुरारबाजी देशपांडे, येसाजी देशपांडे. बरोबर उत्तर आहे मुरारबाजी देशपांडे. छत्रपती शिवरायांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? पर्याय लोहगड, तोरणा, राजगड, सिंहगड. बरोबर उत्तर आहे किल्ले तोरणा. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक केव्हा झाला? पर्याय सन सोळाशे बहात्तर, सन सोळाशे त्र्याहत्तर, सन सोळाशे चौऱ्याहत्तर, सन सोळाशे पंच्याहत्तर. बरोबर उत्तर आहे सन सोळाशे चौऱ्याहत्तर. वाक्य पूर्ण करा. होते टिंबटिंब म्हणून वाचले शिवाजीराजे. पर्याय येसाजी, जिवाजी, कान्होजी, सूर्याजी. बरोबर उत्तर आहे होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. अफजल खानाचा वध कोठे झाला? पर्याय प्रतापगड, रोहिडेश्वर, पन्हाळा, पुरंदर. बरोबर उत्तर आहे किल्ले प्रतापगड येथे अफजल खानाचा वध झाला. टकमक टोक कोणत्या किल्ल्यावर आहे? पर्याय किल्ले राजगड, किल्ले तोरणा, किल्ले नळदुर्ग, किल्ले रायगड. बरोबर उत्तर आहे टकमक टोक हे किल्ले रायगडवरती आहे. छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत कोण होते? पर्याय अंबाबाई, रेणुका देवी, सप्तशृंगी देवी, तुळजाभवानी माता. बरोबर उत्तर आहे तुळजाभवानी माता हे छत्रपती शिवरायांचे आराध्य दैवत होते. तुमच्या घरातील लहान मुलांना हे प्रश्न आवर्जून सोडवायला सांगा, म्हणजे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बरीच माहिती गोळा होईल. तुमचे किती प्रश्न बरोबर आले आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सोबत लिहा छत्रपती शिवाजी महाराज की जय.